बुलडाणा जिल्ह्यातील सर्वात जास्त पाणलोट क्षेत्र असलेले देऊळगाव राजा तालुक्यातील खडकपूर्णा धरण ओव्हरफ्लो असलेले धरण 500 mm ने दरवाजे उघडले. पाण्याचा विसर्ग हा 958 क्युमिकने सुरू आहे. जशी आवक वाढेल तसे पाणी सोडले जाईल. धरण नियंत्रक स्मित सुरे यांची Prime Media 24 शी बोलताना खडकपूर्णा धरणांवर अवलंबून असलेल्यांना यावेळी धरण भरते की नाही ही चिंता असताना औरंगाबाद जिल्ह्यातील कन्नड तालुक्यातील डोंगर रांगेतून उगमस्थान असलेल्या या खडकपूर्णा नदीला सर्वात जास्त पाणलोट क्षेत्र असून बुलढाणा तालुक्यातील धाड, करडी, कुंबेफळ, ढाल, सावंगी तर जालना जिल्ह्यातील सिल्लोड, भोकरदन, जाफराबाद या तालुक्यात ह्या पाणलोट क्षेत्रात अधिकचा पाऊस पडल्याने 2 दिवसात शंकेला वाव देणारं धरण तुडुंब भरून वाहत आहे. 4 दिवसापूर्वी 148% असलेले धरण हे अचानक 2च दिवसात ओव्हरफ्लो झाले. पावसाचे पाणी गारखेड येथे असलेल्या खडकपूर्णा धरणात येते. त्यामुळे या धरणावर अवलंबून असणारा देऊळगाव राजा, सिंदखेड राजा हे शहर तसेच ग्रामीण भागातील पाणी पुरवठा करणाऱ्या योजना निश्चिंत झाल्या आहेत. तसेच शेतकरी वर्ग सुखावला आहे. Prime Media 24 साठी प्रभाकर मांटे, बुलढाणा.
मी स्मित सुरे, कनिष्ठ अभियंता, खडकपूर्णाचा डॅम इन्चार्ज आहे. सध्या स्थितीमध्ये खडकपूर्णा प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये भारी पाऊस झाले असल्याकारणाने आणि खडकपूर्णा नदीच्या उपनद्या मोठ्याने वाहत असल्याकारणाने आपल्या खडकपूर्णा प्रकल्पाच्या येव्यामध्ये मोठा भर झालेला आहे. त्या अनुषंगाने येणाऱ्या येव्यानुसार आपण खाली विसर्ग सोडलेला आहे. त्याकरता आपण धरणाचे 19 गेट उघडलेले आहे आणि त्यासंबंधी खडकपूर्णा धरणाच्या खालील भागात सगळ्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. संभाव्य स्थिती पाण्याचा एवा बघून आम्ही त्या प्रकारे त्याचं परिचालन करू आणि नदीपात्रात विसर्ग सोडू.
सध्या किती सेंटीमीटरने विसर्ग आहे सध्या?
सध्या सगळे गेट हे 500 mm चालू आहे आणि विसर्ग जवळपास 958 पॉईंट क्युमेक चालू आहे.